नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
खेड (पुणे) येथे पिकअप व्हॅन कोसळून 8 महिलांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. पुण्यातील पाईट पापळवाडी येथून कुंडेश्वर देवदर्शनासाठी निघालेल्या जीपचा भीषण अपघात, 8 महिलांचा मृत्यू. पुण्यातील पाईट पापळवाडी येथून कुंडेश्वर देवदर्शनासाठी निघालेल्या MH 14 GD 7299 या पिकअप जीपचा सोमवारी 11 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजता भीषण अपघात झाला. जीप थेट 100 फूट खोल दरीत कोसळून 8 महिलांचा मृत्यू झाला. अनेक महिला गंभीर जखमी झाल्या. अपघात पाईट तालुका खेड जिगावच्या हद्दीत झाला. मिळालेल्या माहितीनुसार जीपमध्ये 25 ते 30 महिला होत्या. यातील 3 महिलांचा जागीच मृत्यू झालाय. उर्वरित महिलांना राजगुरुनगर येथील खाजगी रुग्णालयात तसेच चांडोली ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. या घटनेनं पाईट परिसरात शोककळा पसरलेली असून घटनास्थळी आणि रुग्णालयात नागरिक आणि नातेवाईकांची गर्दी झाली आहे. सरकारी मदत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आणि त्यांनी प्रशासनाला मदत कार्य जलद करण्याचे आदेश दिले आहेत. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.